श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तर हेवी साईजचं म्हणजे चाळीस छातीचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तसेच ह्या ब्लाऊजचा पाठीमागील गळा हा साडेसहा इंच आहे. तर इतका छोटा गळा असल्यानंतर ब्लाऊजचं शोल्डर, मुंडा किंवा गळा रुंदी किती घ्यायची हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासाठी बघा, इथे मी अस्तर घेतलेला आहे डबल फोल्ड करून आणि फोल्डिंगची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे. तर ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, तर मार्जिनसोबत एक इंच वाढवून मी पंधरा इंचावर पॉईंट दिलेला आहे आणि शोल्डर सहा इंच घेतलेला आहे.
अजिबात स्किप करू नका.
तर गळा लहान असल्यामुळे जितकं शोल्डर घेतले तितकाच मुंडा देखील घेणार आहे. तर मुंडा देखील सहा इंचच घेतलेला आहे आणि ते खालच्या साईडला सहा इंचच आहे का ते पाहून घेतलं आणि ही मुंड्याची लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती बघा चाळीस इंच आहे, तर चाळीसचा चौथा भाग हा दहा इंच होतो. तर दहा इंचावरती एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि तिथे एक लाईन आखून घेतली. त्यानंतर घेऊया कमरेचे माप. तर या ब्लाऊजची कंबर बघा छत्तीस इंच आहे, तर छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच होतो, तर नऊ इंचावर एक पॉईंट दिला. तसेच पाठीमागील डाचासाठी एक इंच एक्स्ट्रा घेतलं. त्यानंतर मार्जिनसाठी आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. जित-, जितकं छातीमध्ये घेतलेलं आहे तितकंच आपण कमरेमध्ये देखील मार्जिन घ्यायचं आहे आणि ही लाईन आखून घेतलेली आहे. तर इथे बघा, पाठीमागील गळा छोटा असल्यामुळे गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे आणि इथे आता पुढील गळ्याचंच माप देणार आहे. तर पुढील गळा आहे साडेपाच इंच, तर मार्जिनसोबत साडेसहा इंच घेतलेला आहे. तर एक इंच एक्स्ट्रा आपल्याला पुढील गळ्यामध्ये वाढवायचं असतं आणि खालच्या साईडला देखील गळा रुंदी मी अडीच इंचच घेतलेली आहे. आणि हा चौकोनी बॉक्स तयार केला आणि गळ्याचा इथं आपण गोल आकार काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मुंड्याचं माप घेणार आहोत. तर इथे बघा, टेप असा तिरका ठेवायचा आहे आणि दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि टेप तसाच खाली ओढून आणखीन एक, एक इंचावर एक पॉईंट द्यायचा. तर बघा, हा जो दीड इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथे आपण पाठीमागील मुंड्याचा आकार काढून घेतला आणि खाली एक इंचाचा आकार दिलेला आहे तिथे पुढील मुंड्याचा आकार काढून घेतला. तर आता घेऊया क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी बघा, मी इथे तीन इंचाची घेतलेली आहे. तर ह्या साईडला तीन इंचावर पॉईंट दिला तर त्याच्या विरुद्ध साईडला आपण अडीच इंचावर पॉईंट देणार आहोत, म्हणजे अर्धा इंच कमी. आणि तिथे अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर बघा, इथं कटोरीचं माप आहे साडेसहा इंच, तर पावणे सात किंवा सात इंच चालू शकतं, पण त्यांच्या ब्लाऊजला साडेसहा आहे आणि त्यांना ते परफेक्ट बसतं म्हणून मी साडेसहा इंचच घेतलेलं आहे. आपल्या ने-, नियमाप्रमाणे म्हटलं तर सात पावणे सात इंचाची कटोरी इथे चालते. तर इथे बघा, गळ्याचा गोलाकार मी काढून घेतलेला आहे. तर जो खालचा मुंडा आहे तिथून आतल्या साईडला तिरकं आपल्याला अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिन्ही पॉईंट जोडून असे कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर बघा, कटोरीचा आकार कसा अगदी व्यवस्थित आलेला आहे. तर आता हे भोवत्याने फक्त कट करून घ्यायचं आहे.
तर बघा, हे पुढचं भागाचं जे मार्किंग केलेलं आहे साईड पीसचं, ते आपल्याला अस्तरशी जसं आहे तसं ठेवून घ्यायचं आणि हाताने थोडंसं प्रेस केलं की जसं आहे तसं उठून जातं. तर बघा, ही खूपच सोपी अशी पद्धत आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पेपर कटिंग किंवा एक छोटी कटोरी काढून मग पुन्हा मोठी कटोरी काढावी लागत नाही. तर मी साईड पीस कट करून घेतलेला आहे, कारण त्याचा व्हिडिओच आला नाही, काय माहीत नाही काय झालं, पण तो कट झाला. त्यानंतर बघा, इथं बाहीसाठी मी चोबल फोल्ड करून अस्तर घेतलेला आहे. त्याच्यावरती आता बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाही उंची बघा साडेसहा इंच आहे. तर मार्जिनसोबत मी सव्वा सात इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडला दोन इंचावर एक पॉईंट देऊन एक लाईन आखून घेतलेली आहे आणि तीन इंचावर आपण मुंडाकुली घेतलेला आहे. तर मी इथे बाही रुंदीचं माप घेतलं तर बाही रुंदी इथं आलेली आहे साडेआठ इंच. तर साडेआठ इंचावर एक असा पॉईंट दिला आणि त्यानंतर बघा दीड इंच आपण त्याच्या पुढे मार्जिनसाठी घेणार आहोत. तर आता मी ते बाहीचा असा आकार काढून घेतलेला आहे. तर आता दंडघेर घेऊया. तर दंडघेर बघा, दंडघेर देखील साडेसहा इंचच आहे. तर साडेसहा इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे. तर मी बाहीच्या पुढील भागाचा आकार देखील इथं काढून घेतलेला आहे. आता बाही कट करून घेणार आहे. तर बघा, आता बाही कट करून झालेली आहे. आता कटोरी आणि साईड पीस कट करायचं आहे. तर त्यासाठी बघा, आपण जे मगाशी पुढील भागावरती कटोरीचं भागाचं मार्किंग केलं होतं तो कटोरीचा भाग अस्तरवरती असा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि दुमडलेल्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर हाताने थोडंसं प्रेस केलं तर कटोरी आपली जशीच्या तशी निघते बघा. तर बघा, आता मी कटोरी वाढवून घेणार आहे. तर कटोरीच्या ह्या साईडला सव्वा एक इंच आणि ह्या साईडला देखील सव्वा एक इंच वाढवून घेतलं आणि दोन्हीचं किती अंतर आहे ते पाहून त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि सेंटरपासून खाली दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि त्या दीड इंचापासून दोन्हीही साईडला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. बघा, जिकडे कटोरीचा गो आणि जिकडे कटोरीचा गोलाकार आकार आहे तिकडे अर्धा इंचावरून खाली सव्वा एक इंचापर्यंत तो आकार काढून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडला पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर इथं बघा, कटोरीचा आकार देऊन झालेला आहे. आता कटोरी कट करून घेते. तर कटोरी बघा कशा पद्धतीने वाढवायची. तर छोट्या साईजचं ब्लाऊज असेल किंवा हेवी साईजचं मोठ्या साईजचं ब्लाऊज असेल तर कटोरी कशी वाढवायची किंवा एकच सगळ्याची पद्धत आहे. तर यावरती मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत तर फेशियल कटोरी वाढवण्यावरती, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर खूप छान अशी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा, आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीसाठी आपण तीन इंच घेतलं होतं, तर इथे अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. तर साडेतीन इंचावर एक पॉईंट दिला, तसेच दुसऱ्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे तीन इंचावर पॉईंट दिला आणि ही तिरकी लाईन अशी आखून घेतली. त्यानंतर बघा, ही क्रॉसपट्टी आपण कट करून घेणार आहोत.
तर बघा हे सगळे पार्ट आता आपले कट करून झालेले आहेत. तर साडीतल्या ब्लाऊज पीसावरती ते कसे ठेवायचे हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा हा साडीतला ब्लाऊज पीस अगदी व्यवस्थित असा ठेवून घेऊया डबल घडी करून. तर इथे बघा ब्लाऊज पीसाचे जिथे काट आहे तिथं अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे अर्धा इंच खाली एक्स्ट्रा सोडून. त्यानंतर इकडच्या साईडला बघा मी पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि जिथे मध्ये जागा उरलेली आहे तिथे कटोरी ठेवून घेणार आहे. त्यानंतर साईड पीस आणि क्रॉस पट्टी देखील इथं ठेवून घेतली. तर बघा जी शिल्लकमध्ये जागा राहिलेली आहे ब्लाऊज पीसाची ते सगळं पूर्ण आपल्याला डिझाईन किंवा गोटसाठी वगैरे वापरता येते. तर भर तर अस्तरचे पार्ट जर व्यवस्थित ठेवले तर कपडा देखील आपला भरपूर शिल्लक राहतो. तर ह्या पद्धतीने ठेवा तर कुठेही कपडा वाया जात नाही. तर ठेवताना व्यवस्थित सगळे पार्ट ठेवावे लागतात. तर इथे बघा फक्त बाही आणि क्रॉसपट्टी ह्या दोन्हींच्या मध्येच फक्त आपल्याला साडीतला ब्लाऊज पीस एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. बाकी पाठीचा भाग, साईड पीस किंवा कटोरी यामध्ये कुठेही आपल्याला एक्स्ट्रा वगैरे कपडा सोडायचा नाही. फक्त आपल्याला बाही आणि क्रॉसपट्टी इथंच फक्त अर्धा अर्धा इंच सोडावा लागतो. तर बघा हा व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. हे हे पार्ट मी आता कट करून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.